निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पुण्यातील प्रसिद्ध सारसबागेत नमाज पठण केल्याप्रकरणी 5 ते 6 अनोळखी मुस्लिम व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 मे 2022 रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला होता. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार संदीप गोडसे यांनी तक्रार दिली होती. त्यानुसार आता अज्ञात मुस्लिम व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भादवी 295 अ, 188, 143, महिला पोलीस अधीक्षक 37(1) ई सह 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी अधिक माहिती अशी की सारसबाग हे पुण्यातील प्रसिद्ध उद्यान आहे. पुणे महानगरपालिकेच्या ताब्यात असणाऱ्या या उद्यानात 5 मे रोजी 5 ते 6 अनोळखी मुस्लिम व्यक्तींनी प्रवेश केला. त्यानंतर सारसबागेतील गणपती मंदिराच्या पाठीमागे असणाऱ्या पत्र्याच्या शेडजवळील लॉन्सवर एकत्र येऊन नमाज पठण केलं. त्यामुळे पालिकेच्या मुख्य उद्यान अधीक्षकांच्या आदेशाचं उल्लंघन करून गैरकायदेशीर मंडळी जमून गैरकृत्य केलं. इतर समाजाच्या भावना दुखवून जातीय तेढ निर्माण करण्यासाठी नमाज पठण केल्याचं निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.